Pune University जी आहे तिथल्या ललित कला केंद्रात तोडफोड केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली होती आणि या प्रकरणात आता पोलीस उपनिरीक्षकांवर सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षकांना या प्रकरणात निलंबित करण्यात आलेलं आहे. सावित्रीबाई फुले Pune University जी आहे इथला जो ललित कला केंद्र आहे या आवारात तोडफोड झाली होती आणि या प्रकरणात ही महत्त्वाची बातमी समोर येते. यावेळी या ही जी घटना घडली, ही जी तोडफोड झाली, यावेळी जिथं या ठिकाणी बंदोबस्ताला जे पोलीस उपनिरीक्षक होते त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. या पोलिसांकडून हलगर्जीपणा झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. तसा आरोपच त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. हे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत ते सचिन गाडेकर असं त्यांचं नाव असल्याची माहिती आहे आणि सचिन गाडेकर यांना सध्या निलंबित करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते या सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीच्या ललित कला केंद्राची तोडफोड करत होते आणि यावेळी सचिन गाडेकर हे बंदोबस्ताला होते. मात्र त्यांच्याकडून या तोडफोड प्रकरणी कोणतीही माहिती नियंत्रण कक्षाला किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना त्यांनी कळवलेली नाही आणि असा आरोप ठेवून त्यांच्यावर सध्या ही कारवाई करण्यात आलेली आहे. तसंच त्यांना सध्या आपल्या पोलिसी सेवेतून निलंबित करण्यात आलेलं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते सुद्धा समजून घेऊयात. खरं तर ललित कला केंद्र जो आहे तिथं दोन फेब्रुवारीला शुक्रवारी विद्यार्थ्यांनी रामायणाची रामायणाचं एक नाटक सादर केलं होतं, रामायणावरशी आधारित. रामायणात काम करणाऱ्या कलाकारांच्या वैयक्तिक आयुष्यावर खरं तर हे नाटक आधारित होतं आणि असं जरी असलं तरी यावेळी या नाटकामध्ये जे डायलॉग्स होते हा त्या नाटकामधले जे संवाद होते त्या संवादावर आक्षेप घेण्यात आला आणि त्यावरून हा प्रक हे जे प्रकरण आहे ते कुठेतरी पुण्यात तापल्याचं पाहायला मिळतंय. हा हे जे नाटक होतं त्याचं जब we met असं या नाटकाचं नाव होतं आणि या नाटकावरून सध्या पुण्यात कुठेतरी गदारोळ होताना पाहायला मिळतोय. या नाटकाचं जे प्रयोगाचं सादरीकरण झालं त्यावेळी काही दुसऱ्या लोकांनी येऊन या नाटकात गदारोळ घातला आणि या विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याचं पाहायला मिळालं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदाचे जे काही कार्यकर्ते होते त्यांनी या प्रकरणात आक्षेप घेतला, या नाटकावर आक्षेप घेतला आणि कुठेतरी रामायणाचा विपर्यास झाल्याचं बोललं गेलं. तसंच खरा रामायणाचं खरं रामायण बाजूला ठेवून दुसरंच काहीतरी दाखवण्याचा किंवा यामध्ये धर्माचा वाद असल्याचं सांगून या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी यावर आक्षेप घेतला आणि हा वाद इतका वाढला की यावेळी काही विद्यार्थ्यांना मारहाण सुद्धा झाली आणि हा जो प्रयोग आहे नाटकाचा तो कुठेतरी यांच्याकडून उधळून लावण्यात आला आणि ही जी मारहाण वगैरे झाली यानंतर कुठेतरी पुणे युनिव्हर्सिटीतलं वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. तसंच या नाटकात जे राम आणि सीतेचं जे पात्र होतं त्यावर सुद्धा त्यांच्या भूमिकेवर सुद्धा आक्षेप घेण्यात आला होता आणि त्यानंतर म्हणजेच लगेचच दुसऱ्या दिवशी शनिवारी सुद्धा तीन फेब्रुवारीला सुद्धा या प्रकरणावरून कुठेतरी वाद झाल्याचं पाहायला मिळालं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि भारतीय युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी हा जो इथला ललित कला केंद्र परिसर आहे इथं येऊन जोरदार घोषणाबाजी केली. या जब वी मेट नाटकाच्या विरोधात आणि नाटकाचे जे दिग्दर्शक आहेत यांच्या विरोधात कुठेतरी घोषणाबाजी करण्यात आली. तसंच यावेळी इथला जो परिसर आहे त्याची कुठेतरी तोडफोड करण्यात आली, खिडक्या वगैरे त्यांची तोडफोड करण्यात आली आणि तसंच इथलं जे नामफलक आहे त्याच्यावर सुद्धा कुठेतरी शाई फेक करण्यात आली, त्याची तोडफोड करण्यात आली. आणि या प्रकरणानंतर इथं जे त्यावेळी बंदोबस्ताला होते ते सचिन गाडेकर होते आणि खरं तर यावेळी असंही बोललं जात आहे की यावेळी इथं इतरही काही पोलीस बंदोबस्ताला तैनात होते. सचिन गाडेकर यांच्या व्यतिरिक्त इतरही पोलिसांचा इथं त्यांना तैनात करण्यात आलं होतं. मात्र ही कारवाई जी आहे ती कुठेतरी फक्त गाडेकर यांच्यावरच करण्यात येते आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला असताना सचिन गाडेकर यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही, कारवाई केली नाही किंवा पोलीस नियंत्रण कक्षाला याविषयी माहिती दिलेली नाही. तसंच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा याची काहीही माहिती दिली नाही आणि त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात कुठलीही माहिती मिळाली नाही असं सांगत त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि वरिष्ठांना या घटनेची त्यांच्यामुळेच कुठलीही माहिती मिळालेली नाही असं सांगत उपनिरीक्षक सचिन गाडेकर यांना निलंबित करण्यात आलंय.